राज्य पालकमंत्री अब्दुल आणि मिरज मतदारसंघातून सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांसाठी मदतीचे साहित्य घेऊन नऊ ट्रक रवाना करण्यात आले यामध्ये जनावरांना चारा औषधं पूरग्रस्तांसाठी पिण्याचं पाणी कपडे तांदूळ गहू ज्वारी बिस्किटं आणि ब्लँकेट साहित्य रवाना करण्यात आलंय यामध्ये तांदूळ साडेचार टन ज्वारी साडेचार टन पाण्याचे पाणी बॉक्स ब्लँकेट बाराशे साखर आठशे दहा किलो बिस्किट एकशे पंच्याहत्तर बॉक्स तीन लाख रुपये किमतीचे औषधं जनावरांच्या चाऱ्यासाठी तीन गाड्या ऊस एक गाडी मका तसेच पूरग्रस्तांचे साठी गोडतेल साबण डाळ कपडे पोहे रवा आटा मका गुळपेड पीठ मीठ लहान मुलांचे कपडे साड्या इतर तीन लाखाचे साहित्य पाठवण्यात आले यावेळी माजी पालकमंत्री आमदार सुरेश भाऊ खाडे सो सुमंतई भाऊ खाडे सुशांत भाऊ खाडे सो स्वातीताई खाडे सौ रसिकताई खाडे ज्येष्ठ नेते सुरेश भाऊ ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे सरपंच तानाजी पाटील माजी नगरसेवक संदीप आवटी नगरसेवक निरंजन आवटी बाबासाहेब वाळतेकर मिरज शहर अध्यक्ष चैतन्य बोकरे माजी महापौर संगीताताई खोत युवती जिल्हाध्यक्ष शोभाताई तोडकर महिला शहराध्यक्ष अनिता हरगे रुपाली देसाई अनघा कुलकर्णी साधना माळी सौ शिंगणे आणि गायत्री सातपुते यांच्या सहित मिरज मतदारसंघातील नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते मराठी एस न्यूज साठी मिरजून इम्रान आज सोलापूर जिल्ह्यातील करमाळा असो माळा मोहोर दक्षिण सोलापूर उत्तर सोलापूर हे तालुके जगफुटीच्या कारणामुळे म्हणा किंवा एक संकट उभा राहिलं तिथं आणि मोठ्या प्रमाणात पाऊस तिथं पडला गेला आणि सगळी जनता तिथले जनावर माता बहिणी लहान मुलं हे अस्वस्थ झालेत कुठेही जायला जागा नाही घरामध्ये पाणी साचलेलं आहे रस्त्यावर पाणी साठलेलं आहे शेतकरी सगळा बैभे झालेला आहे शेतकऱ्याच्या शेतामधलं पीक गेलं पण पिकाबरोबर त्याची जमिनी होऊन गेल्या अशा परिस्थितीमध्ये आज माझ्या मतदारसंघातून या सोलापूर जिल्ह्यातील करमाळा माडा मोहोळ दक्षिण सोलापूर उत्तर सोलापूर ज्या नदीला पूर आला त्यामुळे जी बाधित झाली असलेले हे सगळे शेतकरी असतील सगळी जनता असेल त्यांच्यासाठी जनावरांचा चारा औषधे पिण्याचे पाणी कपडे तांदूळ गहू ज्वारी बिस्किटे ब्लँकेट इत्यादी साहित्य आज अठ्ठावीस दो अठ्ठावीस नऊ दोन हजार आम्ही इथून पाठवत आहोत त्याची संख्या जर बघितली तर ती संख्या तांदूळ आठ टन आहे गहू चार पॉईंट सात टन आहे ज्वारी चार पॉईंट पन्नास टन आहे पाणी एक हजार वीस बॉक्स आहेत ब्लँकेट बाराशे आहेत एक हजार दोनशे साखर आठशे ऐंशी किलो आहे बिस्किट एकशे पंच्याहत्तर बॉक्स आहेत औषधे तीन लाखाचे आहेत त्याबरोबर ह्या तीन गाड्या ऊसाच्या खाद्य चाललेल्या आहेत दोन गाड्या एक गाडी मक्याच्या खाद्य चाललेल्या आहे आणि त्याबरोबर गोडे तेल साबण डाळ कपडे पोहे रवा आटा मका गुळपेंड इत्यादी साहित्य पण आम्ही यामध्ये भरलेलं आहे आणि लहान मुलांसाठी कपडे साड्या व इतर कपडे हे तीन लाखाचे असं करून हे सगळं सामग्री आम्ही सात गाड्या आम्ही अक्षर सात अक्षर नऊ नऊ झाल्या नऊ गाड्या आम्ही ह्या आज आम्ही इथून पाठवतोय आणि त्याच पद्धतीनं ह्या आपत्तीला आपल्या सगळ्याचा हातभार लावण्यासाठी आम्ही निश्चित मदत केलेली आहे मी प्रथमता सर्व कार्यकर्त्यांचं सगळं नीतीमंत्रीचं माझ्या मतदारसंघातल्या एक दिवसामध्ये एवढी सगळी यंत्रणा सगळी राबली आणि एक यंत्रणा राबवून पाऊस असताना देखील ऊस तोडणं ऊस आणणं बाकी सगळ्या गोष्टी जमा करणं माझ्या अपेक्षेपेक्षा बाहेर सगळे कार्यकर्ते इथे राबले त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांना सगळ्यांनी नेते मिळून मी प्रथमचा धन्यवाद देतो निश्चित आपण केलेले हे सहकार्य वाया जाणार नाहीये याचे आशीर्वाद तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहेत त्यामुळं अशा आपत्तीग्रस्तांना मदत करणं ही पुण्याचा मार्ग असतो त्या केलेला आहे याच्या अगोदर मी मुंबईत असताना ज्यावेळी मी व्हिडिओ बघितला त्यावेळेला टी व्ही बातमी बघितली त्यावेळी माझ्या बँकेतून माझ्या स्वतःच्या अकाउंटमधून मी दहा लाख रुपये मुख्यमंत्री साहेने दिला मी दिलेलं आहे त्याच्याबरोबर माझा एक महिन्याचा पगार पण मी त्यांना दिलेला आहे आणि त्याच्याबरोबर हे आता देखील ही यंत्रणा राबेल आम्ही सोलापूरचे पालकमंत्री गोरेसाहेब असतील किंवा आमचे जिल्हाध्यक्ष तिथं शशिकांत चव्हाण असतील त्यांना आम्ही सांगू इच्छितो की आम्हाला कधी हाक मारा एवढ्यांना सगळं भागत नसेल पण तरी परत आम्हाला हाक मारा आम्ही तुमच्या बरोबर आहोत शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत गोरगरबांच्या गरबा आहोत या पुरामध्ये जे आपत्तीग्रस्त झालेले सगळ्यांच्या बरोबर आम्ही एक मिरज तालुका तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आहे एवढंच मी आपल्याला सांगतो आणि ही आम्ही केलेली थोडीशी सेवा ही आपण मानून घ्यावी आणि घ्यावी एवढी मात्र विनंती करतो धन्यवाद